नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अचानकपणे मध्यरात्री ईडीकडून मुख्यमंत्र्यांना अटक, देशाच्या राजकारणात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरम्यान तब्बल दोन तासाच्या चौकशीनंतर अखेर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कथित दारू घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री केजरीवाल यांच्यावरती अटकेची कारवाई करण्यात आली असून उत्पादन शुल्क गैर ईडीने ही कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान उत्पादन शुल्क गैरव्यवहार प्रकरणी चौकशीसाठी वारंवार समन्स बजावून देखील ईडीच्या समन्साकडे दुर्लक्ष करणारे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे समन्वयक आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांच्या घराची सक्तवसुली संचालन अर्थात ईडीच्या अधिकाऱ्यांनी रात्री झाडाझडती घेतली. केजरीवाल यांचे दूरध्वनी जप्त करून त्यांची दोन तासापेक्षा अधिक काळ चौकशी करण्यात आली. केजरीवाल यांनी चौकशीसाठी हजर राहावं म्हणून त्यांना दहाव्यांदा समन्स बजावण्यात आला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने याच प्रकरणात केजरीवाल यांना दिलासा द्यायला नकार दिल्यानंतर सायंकाळी ईडीचे अधिकारी त्यांच्या घरी जाऊन धडकले. केजरीवाल यांच्या उत्तर दिल्लीतील सिव्हिल लाईन्स येथे निवासस्थानी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या ईडीच्या पथकात सात ते आठ अधिकाऱ्यांचा समावेश होता. यात सहसंचालक कपिल राज तसेच उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांचा समावेश होता. दरम्यान यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं बंगल्याच्या परिसरात मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मात्र असा अचानकपणे मुख्यमंत्री पदावरती असणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केल्यानं देशाच्या राजकारणात खळबळ उडाली असून विविध स्तरातून केंद्र सरकारचा आणि केंद्रीय तपास यंत्रणांचा निषेध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ईडीने केलेल्या या कारवाईबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.